मी गावी गेलो की अनेकांच्या पोटात गोळा येतो. मी कुठेही गेलो की यांना पोटदुखी होते, पण काळजी करू नका. या सगळ्या पोटदुखीवाल्यांचाच आता मी बंदोबस्त Balasaheb Thackeray आपला दवाखान्यामध्ये केला गेलाय, असं Eknath Shinde म्हटलेलं आहे.
आणि एक झाड अंदाजे किती उत्पादन देईल अंदाजे?
इकडे आलो की त्यांचं राजकारण चालू होतं, इकडे गावी आलो की त्यांना पोट दुखायला लागतं.
तुम्ही एकटेच शेती करता, बाकी एकही नेता शेती करत नाही.
दिल्लीला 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 गेलो की पोटात दुखतं, कुठेही मी गेलो तरी पोटात दुखतं. त्यामुळे मी काय त्याचा विचार करत नाही. या सर्व पोटदुखीवाल्यांना आम्ही त्यांची व्यवस्था केलेली आहे. Balasaheb Thackeray आपला दवाखाना मोफत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.